माऊली ए माऊली अरे काय बॉल बॉल खेळू राहिलाय ते टीव्हीच्या लागल बर का हा?
काय खेळू दे ना नाही लागायचं भीती मला लागेल भीतीला
अरे अरे तो लागल ना ते काच फुटल ना या भिंतीला खेळ ना या भिंतीला पप्पा काय घेऊन आले रे
नाही फुटायची त्या भिंतीला खेळ
माऊली काय आलं
काय
काय आणलं हो
टॅन टॅन.
माऊली पप्पाने काय आणलं बाय
तर मित्रांनो हे आहेत आपले award माऊलीचे माऊलीचे award हे बघा हे बघा इथं बघा हे गोल्डन award हे सिल्वर award हे सिल्वर award हे गोल्डन award म्हणजे हे चार award झाले आणि त्याच्यानंतर आता हे पुन्हा
काय वडा अरे वा बसा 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 हा हे परत चार
चल
चार award तर आता आपण हे
अरे वा
काय
खोलूया माऊली खोलणार ना तू
बसा.
तुम्ही मला बी खाऊन द्या
माऊली खोलणार आहे आता हे award तर बघू कसं आहे आपलं हे award
सगळं मी खोलीन पप्पा
खाली तर बसा पहिले
चला बस बस माऊली
द्या मी खोलीतो
सिल्वर वा
सिल्वर आहे सिल्वर
दाखव तर हे बघा मित्रांनो बाहेर काढ बरं हे
काय नाव
मी काढीन
Madhukar Kute कॉमेडी
दाखव हे बघा हे आलंय सिल्वर बटन Madhukar Kute कॉमेडीचं बरं का हे बघा हे का नाही त्याच्यानंतर आता आपण दुसरा बॉक्स खोलू
खोलू पप्पा याच्यात बी सिल्वर आहे सिल्वर सिल्वर आहे
दाखव दाखव तर हे बघा हे पण मधु माऊली Madhukar Kute हे सिल्वर award
पप्पा मी खोलीन
काढ बाहेर त्याला माऊली आता ते गोल्डनचं खोल आता हे हम्म?
पप्पा आता आता असं आलं ना मी खोलीन आता हे खोलीन मी कागद या बा गोल्डन ऊ याच्यावर हे आले घरे
बर बर हे स- नीलमोहन सीओची साईन पण आहे याच्यावर
ऊ
ते बघा हे आहे golden award
वाव गोल्डन Mauli Madhukar कुटेच आहे
Mauli Madhukar Kute
पप्पा हे मी मी खोलीन इथून खोलू ना काढू का चिकट
हम्म? हा काढ आता हे काढ ना काढ ना किती award झाले माऊली तुझे
मग
लय झाले आता हे कुठं ठेवायचे
हे आता
गोल्डन चार सिल्वर चार बापरे
हम्म तरी अजून काही award यायचे बाकी आहे
अजून किती बाकी
अजून एक award यायचं बाकी आहे ते अजून पोस्टाने येते
पप्पा हे कुठं खोल जाऊ
ते कसं आहे सिल्वर आहे का
ते सिल्वर आहे बहुतेक सिल्वरचंच राहिलंय थांब आता हे कुठून खोलायचं हा इथून हम्म?
हा बघ. पप्पा आता हा कागद मी खोली आता एकच राहिला ना कोणता कलर आहे
हम्म, काढ बाहेर याला
गोल्डन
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 वाव
असं तर ओ याच्यासोबत हे आले
याचा कलर थोडा वेगळा आहे याचा कलर
नाही नाही सेम सेम आहे. सेम सेम आहे. तर मित्रांनो हे बघा हे आलं पुन्हा दुसरं गोल्डन बटन.
गोल्डन
पप्पा
हे बघा काय नाव आहे त्याच्यावर? माऊली नाही मधु Madhukar Kute कॉमेडी.
पप्पा ते बरं हातात तेव्हा
हे बघा माऊलीच्या हातात दोन दोन गोल्डन बटन.
माऊलीचं तिकडे आहे पा गोल्डनचं एक
हम्म. ये तुझ्या हातात घे आता हे दोन. माऊलीने घेतले ना गोल्डन दोन?
माऊली तुला गोल्डन आवडते
मला मी सांगू का याच्यातून कोणता कलर आवडतो मला याच्यातून आ थांबा याला बाजूला घ्या दे ग ये बी दे चल पप्पा सांगू मला याच्यातून कोणता कलर आवडतो अं, हा समजलं
कोणता? हम्म. सांग. सांग. गोल्डन.
गोल्डन
हम्म.
हे आपलं आहे ये
काय? मग कोणाचे?
मला वाटतंय तुम्ही कोणाकडून आणले चोरून माहिती मला कोण कोणाकडून तरी आणले
अरे आपले ते
माऊली तुझे award आहे.
मला मला एक नाही वाटते नाही
यकीन नाही होत.
दुसरं कोणाचे आपल्याला कशाला येते
त्याच्यावर नाव बघ ना काय आहे.
काय
बघ ना त्याच्यावर नाव काय आहे.
नाव काय वाच ना
माऊली कुठे Madhukar Kute?
मधुकर थांबा बरं मला नीट पाहू दे
वाव किती छान छान आवड मिळाली माऊली तुला
हम्म.
तर मित्रांनो हे बघा शीतलच्या हातात दोन दोन सिल्वर बटन आहे. माऊलीच्या हातामध्ये दोन दोन गोल्डन बटन आहे. तर हे झाले चार बटन आणि आपले हे चार बटन. तर आता आपण हे बटन वर ठेवणार आहे.
पप्पा आपल्याला किती पटणे आले सांगू हे चार आणि हे चार झाले
हां किती?
टोटल किती झाले
का
आठ बरोबर.
आठ अजून एक यायचंय नऊ टोटल नऊ होणार आहे आपल्याला नऊ
नऊ येणार आहे अजून.
पप्पा पण ते कुठं लटकवायचं प-
येतो लाव
वर लावू ना आपण इथे वर.
तिथं तिथं जागा नसली ना इथं भिंतीला लटकून देऊ
बर चालेल.
बर.
आणि इथं अजून ल- नसलं ना हे दोन इथं लावू आणि हे दोन इथं भीतीला लावू
बर बर चालेल.
लय आनंद झालाय माऊलीला
याच्यात काच बी या बा
हम्म काचेसारखं चमकतंय.
आरसा आरसा
पप्पा त्याच्या नाव लिहिलं मधुकर
हम्म? हम्म.
मग आपलं आहे खरं खरं सांगा बर का हम्म.
हो हम्म. खरंच ना. माऊलीला विश्वासच होत नाही.
नाही तर कोणाकडून नाव लिहून घेतलं असेल तुमचं
आपले
<laughs> अरे असं काय कोणालाही मिळतं का माऊली ते? हम्म?
अरे आपले माऊ
खरं ना हा
हम्म.
आपल्या कष्टाच बक्षीस आहे ते माहिती का मग
बक्षीस
हम्म award.
award.
इथं लटकवायला बी दिले.
हम्म.